माजलगाव मतदारसंघातून विद्यमान आमदार आर. टी. देशमुख उर्फ जिजा हे निवडणूक लढवणार नाहीत. आर. टींना यावेळी उमेदवारीच नाही, आडसकरांनाच उमेदवारी मिळणार अशा चर्चांनी मतदारसंघाचं अक्षरशः डोकं पिकलंय. विधानसभा निवडणुकीला आणखी एक वर्ष शिल्लक आहे. त्या अगोदर लोकसभा निवडणूक होणार आहे. या निवडणुकीत प्रत्येकाला आपल्या कामाची चुणूक आणि कसब दाखवावी लागणार आहे. सध्याच्या शक्ती प्रदर्शनावरच उमेदवारी फायनल असं कधी होत नाही. उमेदवारी मिळवण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करणार आहे, पळणार आहे, लोकांना भेटणार आहे, अनेकांना मदत करणार आहे. पण त्यामुळं उमेदवारी मिळणार हे भाकीत मांडणं पूर्णतः चुकीचं आहे असं अनेकांचं मत देखील आहे. विद्यमान आमदार आर. टी. देशमुख हे माजलगावची दावेदारी सोडणार नाहीत. उलट नव्या जोमानं ते आता रोहितला आपल्यासोबत घेऊन कामाला लागलेत. सध्या युवा नेते रोहित देशमुख यांच्यावर तरुणाईची जबाबदारी सोपवलेली आहे. पूर्वीपेक्षा जिजांनी कामाची गती वाढवली आहे. विशेष म्हणजे साखर उद्योगामुळे आपण जिंकू शकतो असा विश्वास प्रत्येक उमेदवाराला असतो. म्हणूनच जिजांनीही लिंबा येथील योगेश्वरी शुगर इंडस्ट्रीज हा कारखाना विकत घेतल्याची चर्चा आहे. त्यामुळं आता जिजाही साखर उद्योगात उतरले आहेत. आता रोखणार कसे असा प्रश्न उपस्थित होतोय. माजलगाव मतदारसंघ हा खुल्या प्रवर्गासाठी आहे. कोणीही इथून निवडणूक लढवू शकतो. दरवेळा अनेक दावेदार येतात, ताकद लावतात आणि ऐनवेळी माघार घेतात, हा इतिहास आहे. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब यांचे अत्यंत जिवलग आणि लहान भावासारखे प्रेम करणारे आमदार आर. टी. देशमुख यांना आमदार झाल्याचं साहेबांना पाहायचं होतं. मात्र ती संधी साहेबांना आली नाही. 2009च्या निवडणुकीत आर. टींचा निसटता पराभव झाला. साधारणतः 19,000 मतांच्या आसपास जिजा पराभूत झाले. साहेबांना त्याची सल होती, म्हणून त्यांनी जिजांना कानमंत्र देत माजलगाव मुक्कामी पाठवलं. जिजांनी त्या ठिकाणी कडी मेहनत घेऊन मतदारसंघात चांगलं वातावरण निर्माण केलं. 2014च्या लोकसभा निवडणुकीत साहेबांना चांगली लीड मिळवून दिली. त्यानंतर काही दिवसात साहेबांचं दुःखद निधन झालं. अवघ्या काही महिन्यानंतर झालेल्या निवडणूक जिजांना नामदार पंकजाताई मुंडे यांनी उमेदवारी दिली. साहेबांची सहानुभूती, जिजांचं काम आणि परिवर्तनाची लाट यामुळं जिजांचा 2014च्या विधानसभा निवडणुकीत साधारणतः 30,000 मतांनी विजय झाला. सुरुवातीला अनेक चांगली कामे जिजांनी केली. कधी कधी जे नियमात बसत नाहीत अशी कामे पदरमोड करून स्वखर्चानं केली. अनेक गरिबांना आर्थिक मदत केली. मधल्या 2 वर्षात जिजा आजारामुळं किंवा वैयक्तिक कारणामुळं बाजू राहिले.
त्यातच माजी मंत्री प्रकाशदादा सोळंके यांनी जोर मारला तर 3 वर्षे शांत असलेले रमेशराव आडसकर मोठ्या उमेदीनं व ईर्ष्येनं आता कामाला लागलेत. चौंडीचं शक्ती प्रदर्शन हे केवळ झाकी म्हणून त्यांनी दाखवलं. आज दररोज असंख्य गावांना भेटी देऊन कार्यक्रमांना हजेरी लावतात. इकडं आडसकरांची गती पाहून अस्वस्थ आर. टी. जिजा हे नव्या उमेदीनं आता धावपळ करतायत. यावेळी सोबतीला तरुण रक्त युवा नेते रोहित देशमुख यांना सोबत घेतलंय. रोहित यांनी मतदारसंघात तरुण कार्यकर्त्यांची फळी जमवली आहे. जिजा दावेदारी सोडणार नाहीत अशी स्थिती आहे, कारण ज्या खस्ता जिजांनी खाल्ल्या आहेत त्याची जाणीव ठेवून ते आता कामाला लागलेत. शिवाय जिंकण्यासाठी साखर कारखाना लागतो असा विचार पुढं आला, कारण प्रकाशदादा सोळंके यांच्याकडे कारखाना आहे, मोहनराव जगताप यांच्याकडे साखर कारखाना आहे आणि रमेशराव आडसकर यांच्याकडे देखील साखर कारखाना आहे. मग नेमकं आरटींकडेच कारखाना नाही ही उणीव लक्षात आल्यानंतर जिजांनी या परिसरात असलेला अशोक सामंतांचा लिंबा येथील योगेश्वरी ॲग्रो इंडस्ट्रीज विकत घेतल्याची चर्चा आहे. त्याचे सर्व सोपस्कार पूर्ण झाल्याचं सांगितलं जातं. एकूणच आता जिजांनी पूर्णतः मनावर घेतल्याचं हे चित्र आहे. रोहित यांनी आपला मुक्काम माजलगाव शहरात हलवला आहे. दररोज असंख्य लोकांच्या गाठी भेटी घेऊन त्यांचे प्रश्न समजावून घेऊन ते सोडवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आगे आगे देखो होता है क्या अशी सध्या स्थिती माजलगाव मतदारसंघात दिसून येते आहे. वार्ता यूट्यूब न्यूजसाठी परमेश्वर गित्ते, माजलगाव.